मजूर सहकारी संस्थेचं काम वाटप हे त्या त्या विधानसभा क्षेत्राच्या आमदार आणि चार तज्ज्ञ समितीची नियुक्ती करून ते वाटप होणार आहे का? या मजूर सहकारी संस्थेला एक अब्लिक देऊन तुम्ही बचत गट हा शब्द टाकणार आहात का?
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सुधीर भाऊंनी जी मागणी या ठिकाणी केलेली आहे ती नक्की तपासली जाईल आणि अशा प्रकारे कमिटी करून आमदारांना त्याच्यात प्रमुख बनवता येईल का हा निश्चित विचार करू. शेवटी याच्यामध्ये पारदर्शिता आपल्याला आणली पाहिजे. त्या पारदर्शिता आणण्याच्या दृष्टीनं ती कशा प्रकारे करता येईल सुधीर भाऊंशी देखील आपण त्या संदर्भात निश्चितपणे चर्चा करू. आणि हा नाही, कमिटी योग्य बनवू, काळजी करू नका. नाही नाही आणि बचत गटाचा विचार आपण करू, पण आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण महिला सहकारी संस्था केवळ महिलांच्या या रजिस्टर करायची परवानगी दिली आणि त्या त्याप्रमाणे सगळ्या महिला बचत गटांनीच मोठ्या प्रमाणात महिला सहकारी संस्था रजिस्टर केलेल्या आहेत. त्यामुळे त्या महिला सहकारी संस्थांना आपण अशा प्रकारचं काम देण्याकरता मान्यता देऊ.